नमस्कार, मी Jitendra Shelke, zonal business manager, Sangli. आज आपण आलेलो आहे कोगनोळी गावामध्ये नंदकुमार ढवळे साहेब यांच्या प्लॉटवरती. हा प्लॉट जर बघितला तर सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी छाटलेला आहे. हे फ्रूट प्रुनिंग आहे. या फ्रूट प्रुनिंगमध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रामुख्यानं बघितलं तर Downy Mildew हा जो रोग आहे तो रोग अर्ली जर समजा तुम्ही लवकर जर छाटणी घेतली तर प्रामुख्याने भरपूर प्रमाणामध्ये येतो. आणि इथं या प्लॉटमध्ये कोर्टेवा कंपनीने आणलेले Z C Z C program, झोरवॅक कर्जेट झोरवॅक कर्जेट प्रोग्राम आपण इथं वापरलेला आहे. आणि या चार औषधाचा वापर करून साधारणतः तेराव्या दिवशीपासून ते पंचवीसाव्या दिवसापर्यंत द्राक्ष बाग ही डावणी मुक्त ठेवलेली आहे. आपला पहिला स्प्रे गेलेला आहे तो म्हणजे झोरवॅक, जे तीन पानाच्या अवस्थेमध्ये, त्याच्यानंतर तीन दिवसांनी कर्जेट, त्याच्यानंतर फेलफूटच्या अवस्थेमध्ये झोरवॅक आणि त्याच्यानंतर तीन दिवसांनी कर्जेट, असे चार स्प्रे याच्यावरती घेतलेले आहेत. आज आपण पाहू शकता या प्लॉटमध्ये हा साधारणतः एकतीस दिवसाचा प्लॉट आहे. एकतीस दिवसामध्ये जर तुम्ही बघत असाल तर या कोणत्याही पानांवरती डावणीचा एकही स्पॉट दिसत नाही. जे घड आहेत हे घड रोगमुक्त दिसत आहेत आणि नवीन जे घड शेंडा जो आहे शेंडा कंटिन्यू वाढत आहे आणि तो पण डिसीज फ्री म्हणजे रोगमुक्त आहे. झेडसी झेडसी प्रोग्राम हा एक सुंदर प्रोग्राम कोर्टेवानं दिलेला आहे आणि नंदकुमार ढवळे साहेबांनी पण वापरलेला आहे आणि तुम्हीही वापरा. झेडसी झेडसी झोरवॅक कर्जेट झोरवॅक कर्जेट. Thank you.